दहशतवादाबाबत झिरो टॉलरन्स हे भारताचं न्यू नॉर्मल धोरण आता आणखी कडक करण्यात आलंय. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादाचा खात्मा करण्यासाठी भारताची कारवाई अजूनही सुरूच आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धविराम झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 12 मेला देशाला संबोधित केलं. त्यावेळी दहशतवादाच्या विरोधामध्ये भारताची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना वेगळं समजलं जाणार नाही असं मोदींनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. मोदींच्या या भाषणानंतर दुसऱ्याच दिवशी सुरक्षा दलांकडून Operation Keller हे जॉईंट ऑपरेशन सुरू करण्यात आलं. त्यात मंगळवारी 3 दहशतवादी मारले गेले, तर गुरुवारी सकाळी आणखी 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात सुरक्षा दलांना यश आलंय. गुरुवारी जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीमध्ये ठार झालेले तिन्ही दहशतवादी हे जम्मू काश्मीरचे होते. त्यांनी सुरक्षा दलांपासून वाचण्यासाठी लपण्याचा प्रयत्न कसा केला याचं ड्रोन फुटेजही आता समोर आलंय. त्यातल्याच एका दहशतवाद्यानं आपल्या आईशी व्हिडिओ कॉलवरून संपर्क केला होता. तेव्हा त्याची आई त्याला सरेंडर करण्यासाठी सांगत होती, पण तरीही त्या दहशतवाद्यानं आपल्या आईचं ऐकलं नाही आणि सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीमध्ये त्याला आपले प्राण गमवावे लागले. त्या दहशतवाद्याचा आपल्या आईसोबतचा व्हिडिओ कॉल सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. शुक्रवारी सुरक्षा दलांकडून पत्रकार परिषद घेत या ऑपरेशन्सची माहिती देण्यात आली. भारतानं दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये सुरू केलेली ही कारवाई नक्की आहे काय? 48 तासांमध्ये 6 दहशतवाद्यांचा खात्मा कसा करण्यात आला, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. जम्मू काश्मीरमध्ये मंगळवारी 13 मेला सुरक्षा दलांनी Operation Keller राबवलं. भारतीय लष्करानं एक्सवरती पोस्ट करत या ऑपरेशनची माहिती दिली. मंगळवारी सुरक्षा दलांना राष्ट्रीय रायफलच्या युनिटकडून जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यातल्या शोएकल केल्लर भागामध्ये दहशतवादी असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर जम्मू काश्मीर पोलीस, CRPF आणि इंडियन आर्मीनं दहशतवाद्यांना शोधण्यासाठी संयुक्तपणे शोध मोहीम सुरू केली. हे ऑपरेशन केल्लर भागात सुरू असल्यामुळं त्याला Operation Keller असं नाव इंडियन आर्मीकडून देण्यात आलं. दहशतवादी शोपियानमध्ये लपून बसल्याची माहिती मिळताच सुरक्षा दलांचे जवान दहशतवाद्यांच्या अड्ड्यावरती दाखल झाले. जेव्हा आपण घेरले गेलोय हे दहशतवाद्यांना कळलं तेव्हा त्यांनी सुरक्षा दलांच्या जवानांवरती मोठ्या प्रमाणात गोळीबार करायला सुरुवात केली. दहशतवाद्यांकडून करण्यात आलेल्या या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर सुरक्षा दलांनी दिलं. या चकमकीमध्ये शोपियानमध्ये असलेल्या तीनही दहशतवाद्यांचा खात्मा झाला. या ऑपरेशनमध्ये मारले गेलेले तीनही दहशतवादी लष्कर ए तोयबाचे असल्याची माहिती देण्यात आली आहे. या ऑपरेशनमध्ये शाहिद कुट्टे, एहसान शेख, अदनान शफीदार या तिघा दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात सुरक्षा दलांच्या जवानांना यश आलंय. शाहिद कुट्टे हा लष्कर ए तोयबाचा कमांडर होता. शाहिद कुट्टे हा शोपियानमधील हिरपोरा इथं राहायचा. मार्च 2023 रोजी तो TRF मध्ये सामील झाल्याची माहिती आहे. लष्करी जवानांवरती हल्ला करण्याव्यतिरिक्त तो लक्ष्य हत्याकांडमध्ये सहभागी असल्याची माहिती आहे. एप्रिल 2024 मध्ये डॅनिश रिसॉर्टवरती झालेल्या हल्ल्यामध्ये 2 जर्मन पर्यटक गोळीबारामध्ये जखमी झाले होते. या घटनेतही शाहिद कुट्टे सहभागी होता. पुढे शाहिदने मे 2024 मध्ये भाजपशी संबंधित असलेले सरपंच एजाज अहमद शेख यांचीही हत्या केली होती. या काळामध्ये जम्मू काश्मीरमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार होतं. सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीमध्ये मारला गेलेला पुढचा दहशतवादी होता अदनान शफीदार. अदनान हा शोपियानमधल्या जैनपोराचा रहिवासी. तो केवळ 18 वर्षांचा होता. 2024 मध्ये तो लष्कर ए तोयबामध्ये सामील झाला. अदनान हा सी कॅटेगरीमधला दहशतवादी होता. TRFनं 2024 मध्ये जेव्हा काश्मीर बाहेरच्या लोकांना टार्गेट करायला सुरुवात केली तेव्हा हे काम नवीन दहशतवाद्यांना देण्यात आलं होतं. त्यामध्ये अदनान दारही होता. अदनाननं बिहारच्या अशोक चव्हाण यांना ऑक्टोबर 2024 मध्ये टार्गेट करत ठार केलं होतं. त्यानंतरच्या तपासामध्ये सुरक्षा दलांना अदनानबाबत माहिती मिळाली आणि लगेच नंतर त्याचं नाव काश्मीरमधल्या सक्रिय दहशतवाद्यांच्या यादीमध्ये टाकण्यात आलं. एहसान शेखही ऑपरेशन केल्लरमध्ये मारला गेला. एहसान शेख हा पुलवामामधल्या मुरान गावचा होता. मागच्या 2 वर्षांपासून सुरक्षा दलं त्याला शोधत होती. एहसान पुलवामामध्ये अतिशय गुप्तपणे सक्रिय होता असं बोललं जातं. 3-4 वर्षांपूर्वी तो त्याच्या घरातून अचानक गायब झाला. त्यानंतर तो PO केला गेला. तिथं त्यानं ट्रेनिंग घेतलं. काही वर्ष तो पाकिस्तानमध्येच राहिल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. पुढे मग तो घुसखोरी करून भारतामध्ये परत आला. त्याचा पहलगामच्या हल्ल्यामध्ये मोठा सहभाग होता. त्यामुळं एहसानचं घर सुरक्षा दलांनी स्फोटाने उद्ध्वस्त केलं होतं. ऑपरेशन केल्लरमध्ये सुरक्षा दलांनी मोठ्या प्रमाणावरती शस्त्रास्त्र आणि दारुगोळा जप्त केला. या ऑपरेशनमुळे दक्षिण काश्मीरमधील दहशतवादी नेटवर्कला मोठा धक्का बसलाय. शाहिद कुट्टेच्या मृत्यूनंतर TRF आणि LETच्या स्थानिक कमांड स्ट्रक्चरचं मोठं नुकसान झाल्याची माहिती आहे. मंगळवारी झालेल्या ऑपरेशन केल्लरनंतर गुरुवारी सुरक्षा दलांनी Operation Nader सुरू केलं. भारतीय लष्कर, जम्मू काश्मीर पोलीस आणि CRPFच्या जवानांकडून जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यातल्या अवंतीपोरा इथं त्रालमधल्या नादेर गावात ही कारवाई करण्यात आली. इंटेलिजन्सकडून मिळालेल्या इनपुट्सवरून या तिन्ही दलांनी ही कारवाई केली. विशिष्ट गुप्त माहितीच्या आधारे सुरक्षा दलांनी नादेर गावात गुरुवारी सकाळी शोध मोहीम सुरू केली. त्यावेळी त्रालच्या नादेर गावात 3 दहशतवादी लपून बसल्याचं सुरक्षा दलांना समजलं. त्यानंतर त्यांनी या संपूर्ण परिसराला घेराव घातला. या दरम्यान हे तिन्ही दहशतवादी अर्धवट बांधकाम केलेल्या एका बिल्डिंगच्या शेडखाली लपून बसल्याचं सुरक्षा दलांना समजलं. त्याचं ड्रोन फुटेजही आता व्हायरल होतंय. यामध्ये सावलीचा फायदा घेत दहशतवादी हालचाल करत असल्याचंही दिसून येतंय. परिसराला घेराव घातल्यानंतर दहशतवाद्यांना सरेंडर करण्यासाठी सुरक्षा दलांकडून सांगण्यात आलं, पण तरीही दहशतवाद्यांकडून गोळीबार करण्यात आला. त्यामुळं सुरक्षा दलांनीही त्यांना चांगलंच प्रत्युत्तर दिलं. या चकमकीमध्ये 3 दहशतवाद्यांना ठार करण्यात भारतीय लष्कर, CRPF आणि जम्मू काश्मीर पोलिसांना यश आलं.
मारले गेलेले तीनही दहशतवादी हे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संबंधित होते. आसिफ अहमद शेख, आमिर नझीर वाणी आणि यावर अहमद भट अशी या तिघांची नावं होती. हे तिघही पुलवामा जिल्ह्याचे रहिवासी होते. दहशतवाद्यांच्या विरोधातल्या या कारवाईमध्ये AK सिरीजमधल्या रायफल्स, 12 मॅगझिन्स, 3 ग्रेनेड्स आणि इतर युद्धसामग्री जप्त करण्यात आल्याची माहिती सुरक्षा दलांकडून देण्यात आली आहे. याच दरम्यान मारला गेलेला दहशतवादी आमिर वाणीचा आपल्या आई आणि बहिणीसोबतचा शेवटचा व्हिडिओ कॉलही सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओ कॉलमध्ये आमिरची आई त्याला सरेंडर करण्यासाठी सांगत असल्याचं बघायला मिळतंय. हातात AK-47 rifle घेऊन आपल्या आई आणि बहिणीशी आमिर बोलत होता, तेव्हा त्याची आई बेटा सरेंडर कर दो अशा विनवण्या त्याला करत होती. तिच्या आवाजामध्ये मुलाच्या जीवाची भीती स्पष्टपणे कळत होती. आमिरच्या बहिणीकडूनही त्याला हेच सांगण्यात येत होतं. तिथेच दुसरा दहशतवादी आसिफ शेखची बहीणही होती. ती सुद्धा आपल्या भावाबद्दल आमिरला विचारत असल्याचं या व्हिडिओ कॉलमध्ये दिसून येतंय. पण आई आणि बहिणीनं विनंती करून सुद्धा आमिरची गुर्मी कमी झाली नाही. त्याच्या चेहऱ्यावरती पश्चातापाचा लवलेशही नसल्याचं व्हिडिओ कॉलमधून स्पष्टपणे दिसून येतंय. आर्मी आम्हाला मारण्यासाठी पुढे येऊ दे, मग मी बघतोच असं तो आपल्या आई आणि बहिणीला सांगत असल्याचं या व्हिडिओ कॉलमध्ये बघायला मिळतंय. पुढे सुरक्षा दलांच्या कारवाईमध्ये आमिरसह त्याचे 2 साथीदारही मारले गेले. पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना जम्मू काश्मीरमधल्या ऑन ग्राउंड वर्करसोबतच काही स्थानिक दहशतवाद्यांनी मदत केली होती. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि POK मधील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केल्यानंतर आता भारतीय सुरक्षा दलांनी आपलं लक्ष जम्मू काश्मीरमधल्या स्थानिक दहशतवाद्यांकडे वळवलंय. त्यामुळे मंगळवारी आणि गुरुवारी झालेल्या ऑपरेशन्समुळे जम्मू काश्मीरमधल्या 6 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आल्यानं ही सगळ्यात मोठी कारवाई असल्याचं म्हटलं जातंय. दहशतवादाविरोधातली आपली ही कारवाई अशी सुरू राहील असंही भारतीय लष्कर आणि सुरक्षा दलांकडून सांगण्यात आलंय. तुम्हाला सुरक्षा दलांच्या या कारवाईबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.